नमस्कार, मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीपासून चविष्ट असे पराठे बनवणार आहोत. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला 1 चम्मच धने घ्यायचे आहेत आणि हे धने आपण खरपूस असे लालसर भाजून घेणार आहोत. त्या धन्यासोबतच आपल्याला 1 चम्मच जिरं पण घ्यायचं आहे. तर हे दोन्ही आपण लालसर असं भाजायचं आहे. हलकासा धन्याचा वास सुटला ना मस्त असं खमंग की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी इथे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर ह्या लसणाच्या पाकळ्या पण आपण टाकूया भांड्यात. आता कोथिंबीर आणि आता त्याबरोबर आपण जे धनं आणि जिरं हे जे भाजून ठेवलेलं आहे तर ते पण टाकूया. आता याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे. तर याचं वाटण आपल्याला तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जाडसर करायचं आहे, जास्त बारीक वाटण करायचं नाही आहे, अशा प्रकारे जाडसर ठेवायचं आहे. आता हे वाटण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण मेथी घेऊया. तर मेथी इथे मी निसून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे निसून ठेवलेली आहे मी. तर काड्या घ्यायच्या नाही ह्याच्यामध्ये, शक्यतो आपल्याला मेथीचा पाला घ्यायचा आहे आणि हा मस्त स्वच्छ धुवून घेतला आहे. आता मी याला बारीक कट करून घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी एकदम बारीक असा ह्याला चिरून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला बारीक असा घ्यायचा आहे. तर आता इथे एका बाउलमध्ये काय करायचं आपल्याला, जी मेथी आपण बारीक कट करून ठेवलेली आहे तर ती आता घेऊया. तर साधारण ही 3 ते 3.5 वाटी मेथी आहे. आता त्याच्यासाठी आपण 1.5 कप पीठ घेणार आहोत गव्हाचं. तर methi che parathe म्हटले की मेथीचं प्रमाण जरा जास्त ठेवलं ना तर पराठे चवीला खूपच चविष्ट आणि अप्रतिम असे होतात. तर या प्रमाणानुसार तुम्ही एकदा करून पहा, खूपच छान होतात. तर आता आपण याच्यामध्ये अजून अर्धा वाटी पीठ टाकूया. तर साधारण बघा 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक मेथीच्या गड्डीमध्ये साधारण आपले 8 ते 10 पराठे रेडी होणार आहेत. तर आता अजून अर्धा वाटी थोडंसं पीठ टाकलेलं आहे मी. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी इथं ओवा घेतला आहे मी 1 चम्मच. तर याला आपण हलकासा क्रश करून घेऊया हातानेच. तर असं चोळून टाकायचं आहे, म्हणजे वास त्याचा छान येतो. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग. तर चिमूटभर हिंग टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, तर छोटा चम्मच आहे हा. आणि त्याचबरोबर आता आपण जे वाटण करून ठेवलेलं आहे तर ते पण आपण यामध्ये टाकूया. तर हे वाटण पण यामध्ये टाकलेलं आहे. तर आता पुढे आपल्याला यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. तर 1 चम्मच लिंबाचा रस टाकला आहे आणि त्याचबरोबर इथं 1 चम्मच मी साखर टाकणार आहे. तर साखरेऐवजी इथं गूळ आपण टाकू शकतो आणि साखर आणि लिंबाचा हा रस हे दोन्ही ऑप्शनल आहे. जर आवडत असेल तर टाका, पण टाकलं तर खरंच खूपच अप्रतिम अशी याची चव लागते, एकदम चविष्ट असे आपले पराठे तयार होतात. तर आता साखर पण मी टाकते 1 चम्मच.
तर बघा अशा प्रकारे टाकायची आहे, ते छोटा चम्मचने टाकायची आहे म्हणजे चव एकदम बॅलन्स होते. तर साखरेऐवजी गूळ थोडासा टाकला तरी चालतो. आता इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि मग मस्त असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आधी आपण मिक्स का करतोय, तर आपण एक मेथीचा अंदाज घ्यायचा आहे की आपल्याला पाणी किती लागेल आणि हे पीठ मळताना आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. तर आता बघा यामध्ये तेल टाकायचं आहे अर्धा चम्मच आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता पूर्ण मसाले आणि मेथी छानपैकी मिक्स झालेली आहे. आता आपण इथून पुढे त्याला मळायला घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा सर्व चांगलं मिक्स झालेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळणार आहोत. तर पिठाचा गोळा आपल्याला पातळ करायचा नाही आहे आणि आपल्याला एकदम असे लाटणी लाटता येईल अशा प्रकारे पीठ मळायचं आहे. जसं आपण चपात्याचं पीठ मळतो त्याच प्रकारे ह्याचं पण पीठ आपल्याला मळायचं आहे. तर एकदम पातळ झाला तर आपल्याला ते हाताने थापावं लागेल. तर आता त्यामुळे हळूहळू थोडं थोडं पाणी घेऊन मी याला मळणार आहे, कारण मेथीचं पण पाणी असतं तर ते पण हळूहळू येतं. तर आता बघा इथं मळून झालेला आहे गोळा. आता यामध्ये 1 चम्मच तेल टाकायचं आहे आणि याला पुन्हा एकदा छानपैकी मळून घेऊया. तर आता बघा पीठ जेवढं चांगलं मळू ना तेवढे आपले पराठे खूप छान असे तयार होतात. आता पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे आपल्याला मळायचं आहे. जसं आपण चपात्या बनवताना बनवतो सेम त्याच प्रकारचा गोळा तयार करायचा आहे. आता इथे एक छोटासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. आता आपण पराठे तयार करायला घेऊया. तर चपाती एवढाच गोळा घ्यायचा आहे, जेवढे गोळे आपण चपातीसाठी घेत असतो चपाती करताना तेवढाच गोळा इथे घ्यायचा आहे. आणि त्याला हवं तर तेल लावून तुम्ही लाटू शकता किंवा हवं तर पीठ लावून. तर आता इथे मी पीठ त्याच्यावरती टाकून मग लाटायला घेणार आहे. तर दोन्ही प्रकारे लाटू शकतो आणि याच्या साईज आपल्याला हवे त्या साईजनुसार आपण याला लाटायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अजिबात चिटकत नाही आणि सहजासहजी तो मस्त लाटला जातो. फक्त पीठ छान असं मळलं गेलं ना मग छान असे पराठे तयार होतात, म्हणजे तुटत नाहीत. तर बस आता एवढ्याच साईजपर्यंत आपल्याला हा लाटायचा आहे. आता आपण आता गॅसवरती मी तवा पण ठेवला आहे गरम व्हायला. तर आता तव्यावरती आपण टाकूया. तवा पण माझा गरम झालेला आहे, तर यावरती मी टाकते आणि त्याला आता आपण मस्तपैकी शेकून घेऊया. आता मीडियम गॅसवरती याला शेकून घेऊया, एकदम फास्ट गॅसवरती नाही करायचा, मग ते पराठ्याचा असा करपट करपट लागतो, त्यामुळे एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आता याला तूप किंवा आपल्याला तेल यावरती टाकून मस्त याला भाजून घ्यायचं आहे.
तर तुपातही छान होतात आणि तेलातही छान होतात. तर हे मस्त असं पराठा आपल्याला बघा दोन्ही साईडने छान लालसर असा भाजून घ्यायचा आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत होतात. बाहेर प्रवासाच्या टायमाला तर आपण सहज असं घेऊन जाऊ शकतो आणि फार काळ टिकतातसुद्धा. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा माझे सगळे रेडी करून झालेले आहे आणि किती मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत आणि चवीला तर खूपच अप्रतिम असे झालेले आहे, खूपच मऊ असे झालेले आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता हातानेही सहज असे दाबले जातात ते आणि छान असे झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.